राजापेठ एरिया आधीच गजबजला असते, इथं आपल्याला लोकही खूप मिळत आहे. आपण विचारू, काका, कसा निवडणुकीचा माहोल चालू आहे?
चांगला चालू आहे माहोल आणि आम्ही प्रयत्न करून राहिलो पंचायतकडून की पूर्ण मतदान झाला पाहिजे 100%. आम्ही प्रत्येक घरात कोणी कोणती पार्टीला द्या, पण 100% मतदान करा, आमच्या हे ध्येय आहे.
एकदम महत्वाची गोष्ट सांगितली.
मी इथचा अध्यक्ष आहे, पंचायतचा सेक्रेटरी आहो, केमिस्ट ड्रगिस्टचा सेक्रेटरी आहो. पूर्ण मतदाता जागरूक करून राहिलो आम्ही आणि पूर्ण मतदान करू आम्ही, 100% मतदान करू.
मग माणूस कोण चांगले आहे तुमच्या इथं?
तेच पाहिलं जाते ना, माणूस पाहिला जाते ना, पार्टी नाही पाहिल्या जाते यावेळेस. आम्ही आता ठरवू कोणता माणूस चांगला आहे, कोणता कसा आहे.
पार्टी न पाहता माणूस पाहून मतदान.
बिलकुल बिलकुल.
सांगा ना दादा, कसा माहोल चालू आहे सध्या राजकारणाचा?
माहौल तो बढ़िया अच्छा चालू है.
कैसे भोंगे वोंगे चल रहे क्या?
सब बढ़िया चालू है, सबका अच्छा ही चालू है एकदम, कोई लोड नहीं है. और हमारे बीजेपी के कैंडिडेट है चेतन भाऊ पवार, जो पैनल है तीनों का, 20 साल से चुन के आ रहे हैं चेतन भाऊ एरिया में. काम भी अच्छा है, सब बढ़िया है, एक नंबर है और पूरा पैनल आने को ना.
तो अभी 20 साल से चुन के आ रहे तो अभी नया देते ना कोई.
नहीं, नया काय को ना है ना, अनुभवी आदमी है, सब है, उनका काम अच्छा है, बढ़िया है एकदम.
तो 20 साल से उतना विकास किया क्या?
हाँ, किया ना, वाह वाह बोलते तो बता देता लगा तुम्हें चल गए अभी.
अमरावती में एकमेव नगर सेवक ऐसा है कि जो चुन के आए और 5 साल दिखे, 9 साल दिखे, नहीं तो एक बार नगर सेवक चुन के आते, कभी दिखते नहीं. ये नगर सेवक ऐसे हमारे रोज सुबह 6 बजे मॉर्निंग वॉक को निकलते, काम देखते, अपने वार्ड में घूमते, सब विकास काम करते और 20 साल से चुन के आ रहे. हम उनको बचपन से, छोटे थे तब से देख रहे, अभी भी देख रहे. और एकमेव ऐसा नगर सेवक है कि अमरावती में कहीं कोई भी वार्ड में खड़ा हो जाए, वो चुन के आ जाएगा और चुन के, हाँ.
फिर भी आते हो, उनका वार्ड नहीं भी रहे ना, फिर भी आते काम करने को.
इसके पहले पार्टी ने उनको दूसरे वार्ड में जिम्मेदारी दी थी, वहां से भी चुन के आए और पूरा पैनल चुन के लाए. सिर्फ अंबिका नगर में से ही चुन के नहीं आते, पूरा इसमें से चुन, पूरे शहर में कहीं पे भी खड़ा कर दो, चुन के आएंगे, क्योंकि काम किया है आदमी ने और अनुभवी आदमी है, नॉलेज वाला आदमी है. 20 साल से यहाँ पे काम कर रहा है. एक एक को नाम से पहचानते, सबको काम से, और लोग उनको काम से पहचानते, इसीलिए ये जो बीजेपी ने उम्मीदवार दिए हैं तीनों भी, ये यानी सक्षम उम्मीदवार दिए हैं.
ठीक है. चेतन पवार जी का समझ में आता है, बाकी के दो?
हाँ. बाकी के दो, कौंडिन्य ताई दूसरी बार खड़ी है अभी, पिछली बार भी खड़ी थी. उन्होंने भी अपने क्षेत्र में, जो उनका क्षेत्र है दस्तूर नगर का, वहां पे काम किया है. उनको भी इनकी पब्लिक की बैकिंग है, इसलिए दूसरी बार टिकट मिली. ये कोई दूसरी पार्टी नहीं है, बीजेपी है. यहाँ पे काम करेंगे तो ही टिकट मिलती.
अजून इकडे काका लोक आहे, याला विचारू.
काय सांगाल काका, कसा काय माहोल आहे इलेक्शनचा?
आता प्रत्येक जण आपापल्या पक्षानुसार सांगतात.
तुमचा कोणता पक्ष आहे?
ज्या त्या पक्षाचा आहे. मी बिना पक्षाचा आहो, पण मी एक नंतर नक्की सांगतो तुम्हाला, अमरावतीमध्ये हिंदू मुस्लिमला लोक कंटाळले आहेत. रोज सकाळी उठलं की हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम. काही लोकांनी तर धंदा उचलून घेतला आहे, सकाळी उठायचं आणि हिंदू मुस्लिमवर बोलायचं. त्याच्यामुळे लोक कंटाळले, सगळ्या समाजाचे लोक कंटाळले. मला असं वाटते यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून कॉर्पोरेशनमध्ये जाईल.
काका म्हणते राष्ट्रवादी काँग्रेस चांगले कामं करत आहे, त्याला आम्ही निवडून देऊ. हिंदू मुस्लिम या राजकारणाला आम्ही कंटाळलोय. तुमची बीजेपी हिंदू मुस्लिम करते?
नाही नाही, असं काही नाही आहे. आमचा हिंदूच हा अजेंडा आहे. हिंदूच्या याच्यावर आम्ही पक्षाचे मतं घेत आहोत. त्याच्यामुळे हिंदू जो आहे ते बीजेपी कधी सोडणार नाही आणि हिंदू मुस्लिम जे म्हणून राहिले साहेब, असा काही प्रश्न आहे.
तर हा जो प्रभाग आहे 18 नंबरचा, या वार्डामध्ये बरेचसे उमेदवार आहे जे मागच्या वेळेस सुद्धा होते. बरेच लोकांची नाराजी पण आहे या वार्डामध्ये आणि एक सक्षम नेतृत्व म्हणून चेतनभाऊ पवार यांच्याकडे पाहिलं जातं, कारण चार वेळा ते नगरसेवक राहिलेले आहे आणि त्यांचा विकासाचा झंझावात सर्वांना आहे आणि गल्लोगल्लीमध्ये त्यांना परिचित, ते परिचित आहे. आणि त्यांच्यासोबत जे त्यांचं बीजेपीचं जे पॅनल आहे ते पण सगळे वेल क्वालिफाईड लोक आहेत. त्याच्यामध्ये एक नवीन आमच्या एक ठाकरे मॅडम म्हणून आहे, त्या पण सीए आहे आणि उच्च शिक्षित आहे. तर अशा लोकांना माझ्या तरी मते त्यांना निवडून दिलं पाहिजे आणि महानगरपालिकेमध्ये सक्षम नेतृत्व म्हणून सध्याच्या परिस्थितीला चेतनभाऊ पवार यांनाच निवडून द्यावं अशी माझी सर्व अपेक्षा आहे.
किंवा बीजेपीचे लोक खराब आहे असं नाही, पण बीजेपीचं सध्याचं नेतृत्व ज्यांच्या हाती आहे ते एकदम खालच्या लेवलचं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे याला लोक लोक कंटाळले. त्याच्याचमुळं राष्ट्र आणि यांच्या भांडणात राष्ट्रवादीच्या अजून जास्त सीट्स येईल. मला तर असं वाटतं कॉर्पोरेशन मध्ये कोणाची गरजही पडणार नाही.
पण तुम्ही जे म्हटलं की बीजेपीच्या नेतृत्वाला कंटाळले आहे, बीजेपीचं नेमकं नेतृत्व करत कोण आहे अमरावतीमध्ये?
बिलकुल कंटाळले.
ऍक्च्युली परिस्थिती अशी आहे की नवनीत भाभी ज्या आहे, राणा राणा दाम्पत्य जे आहे ते समजून नाही राहिलं. लोक पण कन्फ्यूज आहे. लोक पण कन्फ्यूज आहे की आता त्यांनी जे काही एलईडी लावलेले आहे त्या एलईडी मध्ये स्वतः फडणवीस साहेब त्या याच्यामध्ये राणाचा म्हणजे त्यांनी ते प्रचार चालू केलेला आहे. तर माझ्या मते ते पण एक चुकीचा मेसेज जात आहे, जनतेपर्यंत जात आहे की जनता पण कन्फ्यूज होत आहे की आपण कोणाला निवडायचं आणि कोणाला नाही निवडायचं. पण ही महानगरपालिकेची निवडणूक आहे, याच्यामध्ये या या निवडणुकीमध्ये माझ्या मते जे सक्षम उमेदवार आहे, ज्यांनी खरोखर काम केलेलं आहे, अशा उमेदवाराला तुम्ही निवडून द्या, हेच आम्ही सांगू शकतो.
तुमच्या बीजेपीच्या स्टार प्रचारक नवनीत राणा आहे, तरी सुद्धा त्या वायएसपीचा प्रचार करते आणि बीजेपीच्या विरोधात करते.
माझं एकच म्हणणं आहे, त्यांनी हा वैयक्तिक सूड, त्यांची जी हार झालेली आहे याच्यात त्याचा वैयक्तिक सूड काढण्यासाठी हे सगळं करता येते. आणि बीजेपीचे खरे इच्छे हे आहे प्रवीण भाऊ पोटे, ते आहेत हे ओरिजिनल जे बीजेपी म्हणताय, हे तर बाहेरून आलेले, आता इलेक्शनसाठी आले आहे. त्यांना कोणाला कोणाची तिकीट घेऊन हा चार पक्ष फिरून आलेले आहे. कधी वायएसपी कडून निवडून येतात, कधी राष्ट्रवादीकडून निवडून येतात. आता बीजेपीची ज्याची हवा असली तिकडे बिन पेंदाचा लोटा, ज्याची हवा असली तिकडे पलटून जाते. पण एक आहे की वैयक्तिक सूड काढण्यासाठी हे सगळं करताय आणि हे करायला नाही पाहिजे. त्यांनी हार मान झाली आहे तर स्वीकारायला पाहिजे आणि पुढे काम करायला पाहिजे, 5 वर्ष की निवडून यायला पाहिजे म्हणून.
अभी इस जिले में नवनीत राणा बीजेपी की है या पाना की है?
नहीं, ऑलरेडी बीजेपी की है.
तो फिर मुख्यमंत्री जाने के बाद वो युवा स्वाभिमान का प्रचार क्यों करती है? नहीं नहीं, बोलिए.
या भाई, वो तो कैसा है, घरगुती मामला है उनका, है कि नहीं? घरगुती मामला है. अब आप
बरं, केला प्रचार एवढं मान्य आहे?
नहीं, मैं तो प्रॉपर परतवाड़ा का हूँ.
आपको तो पता होगा ना, लेकिन ये हुआ है करके.
नहीं, परतवाड़ा में नवनीत भाभी ने बीजेपी का प्रचार करी, यहाँ अमरावती का नहीं मालूम भाई.
काका को मालूम है. काका, भाभी ने प्रचार किया कि नहीं वाईएसपी का?
वाईएसपी का प्रचार चालू है ना. किया नहीं, चालू है प्रचार.
अभी बताओ.
कौन बोलते कि नहीं चालू है?
अभी बताओ.
नहीं, मैं तो नहीं देखा.
ये इन्होंने भी नहीं देखा.
मी नाही बघितलं.
हाँ.
एवढा मोठा त्या गडगडेश्वर प्रभागामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं ना गडगडेश्वरच्या याच्यामध्ये की तीन कमळ चालवा आणि एक पाना चालवा म्हणून. मग अजून कशाला हे पाहिजे?
हे म्हणतात, आता मी बघितलं नाही. मी व्यापार, मी तुम्हाला सांगतो, मी
चॅनलवरती, सर्व चॅनल वरती चालू आहे आणि
मी पेपर वाचत नाही, मी टीव्हीच्या
मुख्यमंत्र्यांसोबत गाडीवरती असताना तिथून जसे मुख्यमंत्री गेले आणि लगेच त्यांनी त्या प्रचाराचं उद्घाटन केलं, तेव्हा का पाहिलं नाही म्हणता का काय साहेब? खोटं सांगून राहिली इच्छा इथे.
केलं असन तो आखिरी में घी खिचड़ी में जा रहे हैं.
वो लेकिन मान्य करो ना कि किया करके मान्य करो. ऐसा मत बोलो कि नहीं किया करके. मान्य करो ना आप.
हे जनता बरोबर करते ना, पण मी काय म्हणतो, जनतेकडे निर्णय दिला का नाही? जनता करते ना. आता कोण काही सांगितलं, मी म्हटलं पंजाले मत मारा, लोक मारतात काय? मी म्हटलं कमळाले मारा, मारतात का? लोकांना समजते ना, लोक हुशार आहेत.
मतदार सुज्ञ झालेले आहेत, त्यांनाही समजते, सांगायची गरज नाही.
मतदार मतदार मी काय म्हणते, मतदार जर सुज्ञ झालाय आणि त्याला जर समजते मतदान कोणाला करायचं आहे, तर पार्टीवाले साड्या आणि डब्बे काऊन वाटून राहिले?
सगळं दिसते, सगळं समजते.
ही मानसिकता करून ठेवलेली आहे. म्हणजे ऍक्च्युली काय आहे की हे जे प्रबोधन जे देऊन राहिले, हे सुशिक्षित लोक नाही घेणारे आहे. जे चांगल्या वेल क्वालिफाईड लोक आहे, हा, ते सर्व घेणारे नाही आहे. जे थोडे काही आपल्या नाही, हे करूच नाही.
वाटणाऱ्यांबद्दल तुम्ही काय म्हणाल?
राजकारणामध्ये ह्या चुकीच्या गोष्टी आहे, हा चुकीचा संदेश आहे. मी तर म्हणतो की ह्या गोष्टी करण्याची गरजच नाहीये. जर तुम्ही
एक वेळ अशी येईल, हे जे वाटणारे आहेत यांना सगळ्यात मागं राहावं लागेल.
आणि लोक
कारण लोक त्या पैशाच्या भरोशावर नाही आजकाल. आजकाल लोकांना नेता पाहिजे.
उमेदवाराला वाटतं की पैसे दिल्यानंतर लोक मतं देतील, पण तसं नाही. पैसे घेतल्यानंतर, गिफ्ट घेतल्यानंतरही ज्यांचे मत म्हणजे त्यांच्या मनात जे आहे त्यांनाच लोक मतं देतात. फक्त हे उमेदवाराला वाटतंय की मी पैसे दिले म्हणून मला भेटणार, असं काही होत नाही.
परंतु अमरावतीच्या राजकारणामध्ये, अमरावतीचं जे आजच्या ज्या पद्धतीचं जे राजकारण चालू आहे ते अतिशय नासलेलं राजकारण आहे, अतिशय नासलेलं राजकारण आहे. मी पण राजकारण बघितलं.
मी परतवाडाहून आहे, परतवाड्याची अशी परिस्थिती आहे, सगळीकडे परिस्थिती तशीच आहे.
अमरावतीमध्ये जेव्हापासून हे राणा दाम्पत्य आहे राजकारणामध्ये, तेव्हापासून पूर्ण राजकारणाची वाट लागलेली आहे, पूर्ण राजकारणाची वाट लागलेली आहे. तुम्ही मान्य करावं लागेल, जे असेल त्यांनी मान्य करावं लागेल.
काय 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 खरी गोष्ट आहे?
किंवा जेव्हापासून हे राणा दाम्पत्य आले आहे तेव्हापासून हे पैसे वाटणं किंवा हे करणं, कोणाला गिफ्ट देणं ही जास्तीत जास्त प्रमाणात झालं आहे आता.